आपल्याला काय करायचंय, फक्त दूध घ्यायचंय, दुधात एक चम्मच हे जॅगरी प्रीमिक्स टाकायचंय आणि आपला चहा रेडी. एकदम परफेक्ट जुगाड.
चला भावांनो, सरांचा शूट चालू आहे आणि अख्खी सृष्टी माझ्या मागं लागली की ह्या भाड्याचं काम नाही आलं पाहिजे. तर भाई नाही का, आता काय सांगू तुम्हाला, दोन दिवसापूर्वी मी ब्लॉग सोडला, फोन येऊन पडलेला आहे, माझ्या खिशात पैसे, पण काही ना काही अडचण येऊ राहिली, काही ना काही. रोज उठला का नऊ लपड्या माझ्या मागं. सो गाईज, अशा प्रकारे ना आता निलेश सर बोलले लावा ताकद नाही बनवायची, डायलॉग उद्या सकाळी बनवू, आता मूड नाही. ते आता जस्ट त्यांना गाडी घ्यायची होती, कोणती युवी घेतली ना, युवी बुक केली, तेच EV book केली.
अरे
आणि सर आले आता थकलेले, तर मग म्हटलं चला लावू दे मरून द्या, उद्या सकाळी मूड ऑन असेल त्यांचा तेव्हा शूट करून घेऊ. आणि आता आम्ही चाललोय आता 700 चे नाही का, सर म्हणते नाही का कोण रे, ब्लॅक काय
ब्लॅक ब्युटी,
ब्लॅक ब्युटी. तर सर ब्लॅक ब्युटीचे आता म्हणे सिनेमॅटिक काढणार. तर मग आपल्याकडे आहे आता 17 प्रो मॅक्स घोडा खाटकीवर बोट जागा पलटी. तर आपण आता त्याच्यामध्ये सिनेमॅटिक घेणार आहे. आणि अशा प्रकारे आता आपण चाललोय प्लॉटिंगला. चला घेतला का? तर सो गाईज, अशा प्रकारे आपला 17 प्रो मॅक्स मध्ये शूट झालेला आहे. तर भावांनो, शूट तुम्हाला उद्या सकाळी 100% पाहायला भेटेल. आणि अशा प्रकारे आता मी जात असतो ऑफिसला, हा एडिट करतो आणि तोपर्यंत आपली सुट्टी पण होऊन जाईल नाही का. तर तुम्हाला माहिती आहे भावांनो, एडिटला काही टाइम लागतो, तर जाऊन द्या म्हणून काही विषय नाही. आणि पवन सर चला, हे निलेश सरांचे थांबा, हे निलेश सरांचे पर्सनल बॉडीगार्ड. तर गाईज तुम्ही यांना नाही का असं कायम त्यांच्या मागं बघत असाल, भाऊले डेंजर बरं का, उगाच माझ्यासोबत कसं हसून खेळून राहतो म्हणून काही नाही, नाही तर पर्सनॅलिटी व्याकर माणसाची. चला गाईज, अशा प्रकारे बाय बाय. आरावास कृष्णा सेठ हाय कराव असं आहे ते. गाईज, अशा प्रकारे घरी जायचं होतं, पण त्याच्या आधी कोणाचा कृष्णा शेठचा बर्थडे निघाला. तर अशा ओ घ्या ना सर, करा परत एकदा अरा बास ओ ये. <laughs> तर सर कधीच असं करीत नाही, काय माहिती आज मुवमेंट आहे, तर भविष्यात काय
पण भाऊच्या फक्त भाऊच्या ब्लॉगसाठी फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा 100% भावना. तर विषय असा होता की आता आज मी केक कटिंग करून होतो. ओ केक लय क्वालिटी भावना, तुम्हाला एकदा केक दाखवत नाही का?
फुल खर्च आहे टीम साठी.
ओ ये
पहिल्यांदाच पाहिलं असं की नितीन सर.
नाही, पण मग क्वालिटी मॉन्जिनियस भारी भावांनो. तर अशा प्रकारे केक कटिंग करून घेतो. आणि तुम्हाला माहिती सफरचंद आपण घेणार आहे थोड्या वेळात नंतर, तर आपण सफरचंद घ्यायला जातो. पहिलं मला घरी जायचं, त्याच्यानंतर पहिलं आवरून घेतो, मग घरी तिकडे जातो, कपडे बिपडे चेंज करून, म्हणजे कसं थोडं थाटात कार्यक्रम. आणि रील येणार आहे, जो रील लाईक करणार नाही भाऊ तो दोन बापाचा. <laughs> चला.
मी काय म्हणतो माझी.
सो गाईज, तुम्ही व्हिडिओ बघितली तरीच आवाज मी बंद केला कारण की मला कॉपीराईट पडू शकतं. तर भावांनो, विषय असा आहे की मी कमेंटमध्ये ना एक पिन कमेंट ID comment करतो निलेश जाधव सरांची, तर त्या आयडीवरती जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर विषय असा होता की आता सध्याला माझं झालेलं आहे काम, तर मी काम मोबाईलच करतो. लॅपटॉप फक्त शायनिंग मारायला घेतला होता. कुणाल भैयाचा लॅपटॉप आहे. कुणाल भैया, कॅमेरा उलटा कर, नाही होऊ शकत का?
नाही होऊ शकत.
आईला जाऊ द्या बरोबर द्या. हे काय म्हणतात, पडदे के पीछे का कलाकार है वो नाही आता आगे. तर विषय असा होता की आता माझं आवरलेलं आहे, आता मी जात असतो घरी, घरी जातो, फ्रेश होतो. घरी काहीतरी मोठा विषय होईल वावराचा, तर घरी लागती काहीतरी वायदी लागते, ती देतो. आणि आपल्याला घ्यायचं सफरचंद क्रमांक 15. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं भावांनो, तर 100% काय विषय नाही. अशा प्रकारे भेटू डायरेक्ट शॉपमध्ये, सॉरी स्टारबक्सला. चला रोहित, हाय कर.
गेलेला आहे.
हाय परत परत हाय. काहीच अशा प्रकारे आमच्या रोहितला आयफोन घ्यायचा, आयफोन नाही का, तर खाटके बोट पण काही ज्याच्यातलं एक पण नाही घ्यायचा. मॅकबुक घ्यायचं डायरेक्ट. नाही, काय घ्यायचंय? आयपॅड घ्यायचंय. सॉरी सॉरी, ते होऊन जातं कधी 19-20 का फरक आहे बस, नाही का भाई. तर भाऊला घ्यायचा आहे डायरेक्ट आयपॅड. अरे भाई की खुशी देखी नाही जा रही. ए काय म्हणते नाही का, आसमान छू रही है डायरेक्ट. तर भावांनो याचा सो गाईज, हा thank you. So guys, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आता मी आवरलंय. तर जाऊन द्या तसं पण मी काळा भावांनो. तर आता मी आवरलंय आणि आता आम्ही जात असतो स्टारबक्सला आणि होत असतो माझा शूट. तर घेतला आपण सफरचंद क्रमांक 15 पिरो. तर आता जात असतो आणि आपला कॅमेरामॅन आहे गणेश भाऊ आणि दुसरा कॅमेरामॅन आहे पवन शेठ. तर भावांनो, हिच्यातली मला एक पण माहित नव्हतं, मी त्यांना विचारलं कोणती कोणती बेस्ट आहे, तर त्यातली आपण एक घेऊन टाकलेली. जाऊ द्या मोरा, कसं आहे माहिती का, ते व्हिडिओ काढायच्या वेळेस दिसलं पाहिजे नाही का, दिसलं पाहिजे म्हणजे ती शायनिंग मारायची एक वेगळी पद्धत असते. तर अशा प्रकारे आपण आता कॉफी ऑर्डर केली आणि आता शूट करत असतो, आता निवांत बसत असतो. गुरु हाय कर. हाय हाय पाहिलं का? नमस्कार करू राहिला, हाय करतोय. तर भावांनो,
महाराष्ट्र माणूस आहे, मराठी माणूस तो.
तू तो डायलॉग आहे प्रमोट करू राहिला का महाराष्ट्र असलं अभिमान बाळगा.
खाली घालेल त्यांना सांगायचं.
तर भावांनो चला. सो गाईज, अशा प्रकारे आपण सफरचंद क्रमांक 13ला बाय बाय करू राहिलो आणि सफरचंद क्रमांक 15ला आपण घेऊ राहिलो. तर याला डेली यूज करणार आहे. I think हा वापरू शकतो आणि हा माझ्याकडे येईल. ती वेगळी गोष्ट आहे. तर भावांनो, आम्ही इकडला डाटा इकडे ट्रान्सफर करू राहिलो. अशा प्रकारे सफरचंद आपल्या हातात आलेले आहे. तर thank you भावांनो. तुमच्या काय म्हणतात ते जे माझ्या इन्स्टाला लाईक येतात, फॉलो येतात नाही का, त्याच्यामुळे मला एनर्जी आली आणि त्या एनर्जीमुळं आज काहीतरी मी उद्योग घालू राहिलो नाही का. तर thank you भावांनो. अशा प्रकारे आता मी हे करतो आणि भूक लागली. आमचा गुरु शूट करो, केव्हापासून शूट करू राहिला नाही का, गुरुला काहीतरी व्हेज चारावं लागेल.
काहीच कळत नाही भावांनो. सेटअप दोनदा सेटअप करता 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 नाही का फार शेवटपर्यंत आलं आणि ते काय झालं काय माहित नाही. आणि अशा प्रकारे आता मी निवांत घरी जात असतो आणि मग बघत असतो. जाऊ दे मरू तिकडच, चला घरी. यायला डोक्याला ताण नाही, ताण आहे राव.